आपण पाहत आहात घाटाची प्रदेशनिष्ठ वनस्पती असलेल्या आणि सात वर्षांनी फुलणारी कारवी वनस्पती सुरुवात झाली असून या माहितीचा उलगडा करण्याचा कारवी पुष्पोत्सव नुकताच चोरला घाटातील महादेई संशोधन केंद्राच्या परिसरात पार पडला या महोत्सवाला पर्यावरणप्रेमी निसर्ग अभ्यासक आणि विद्यार्थी मिळून सुमारे शंभर जणांनी उपस्थिती लावून कारवीची माहिती आणि त्याचं महत्व जाणून घेतलं यात थोडीशी आमची फुला आहात जितून आम्ही पळतली ती वगडात फ्लावरींग जाताय so, सो हे आता हे झाड पहिले जे त्यांचे फूल पहिले इफ सपोज ते एक, एक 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 फूल जातले नो जर ते तितले दिसचे ना तितलो त्याचा इम्पॅक्ट ना ते वासूय बी येना वास घेऊन पहिल्या वास येना येता वास ना करेक्ट सो so, वास ये सो डेट मिन्स त्यांजी जाय टू अट्रॅक्ट पॉलिनेटर्स त्यांना आता ओ करपाक बी पॉप्युलेशन नचे जाय आणि पॉप्युलेशन म्हणून त्यांना पॉलिनेटर्स जाय आणि तुम फूल पहिले जे इट इज ओपन सो डेट मिन्स इट इज वेलकमिंग ऑल द पॉलिनेटर्स विचार दे आणि बनशान आता फुल सो ते किती जाता एक पाटी फुल झाले की वांगात फ्लावरींग आहात त्या जाग्याचे चोड बीज बटरफ्लायज दिसतले इफ सपोज ते एक फ्लावरिंग आहात ते कमी प्रमाणात असतं बीन जे जाग्यार जाग्यार असतात तेच असं आणि ह्या जाग्यांचेर सपोज मास फ्लावरिंग झाले हो त्यांचं एक येजी टू अट्रॅक्ट पॉलिनेटर्स बिकॉज प्लांट्स आर वेरी स्मार्ट दे नो हाऊ टू ग्रो दे नो हाऊ टू ग्रो दे पॉप्युलेशन अँड दे यूज ऑल पॉसिबल स्ट्रेटजीज फ्रॉम मिमिकींग एनिमल टू यू नो मिमिकींग देरोमोन्स अँड दिस इज वन ऑफ द स्ट्रॅटजी वीच इज व्हेरी सिंपल मास फ्लावरिंग सो इफ यू शो यू नो ब्युटिफूल पिक्चर टू एनिमल आज आता एनिमलाक सांगा आपण फ्लावरिंग आहात जे यात आता कोणाक आहात हे दिसना वयस कोण बीज वयतले किती वयतले बेजिकली टू अंडरस्टेंड आय एम टेलिंग दीस एनॉलॉजी टू अंडरस्टेंड आ इट इज नॉट लाईक एनिमल वील गो एन सी सो दिस इज वन एनॉलॉजी टू अंडरस्टेंड सो किती जातले हांगा एक एक फुल सपोज जाता जाल्यार त्यांना तितले ते नोटीस जाऊची ना सो so, कार्वी कार किता, फुल बुके ओके तुमकां हो रेस्टोरंट ओपन झाला या वर्साक सो दीस इज व्हेरी यू नो स्पेशल फूड फॉर युअल वीच इज एक्सक्लुसीव ओनली इन दीस एंड यू ऑल हॅव टू एन्जॉय दीस ओनली इन दीस इयर सो कम सो दीस इज लायक एडवर्टीजमेंट फॉर द एनिमल्स सो आतां इवन हांगा पयल्यार बीज म्हाका आतांच सो बीज घुंवत रावतले आणि अशें ना की बाबा दिस बर एक एक वर तू आज आग सपोज बस बसची न्हू जाल्यार एक एक टायमार एक एक, एक, एक एक एनिमल दिसतले बडस सकाळची असतली दनपारचे बटरफ्लायज असले सांचे बीज सो त्यांचा एक एक टायम असतो कळ न्हू तू पॉलिनेट दीज इट डिपेंड्स ऑन कल्ला ऑल्सो गोयच्या पश्चिम घाटान आसपावपी सत्तरी महालात चोल्ल्या घाटान सध्या कारवीचो पुष्पोत्सव सुरू असा सैमाच्या ह्या अप्रूप आविश्काराचो लाभ गोयच्या लोकांक मेळचो संशोधकांक विद्यार्थ्यां आणि हेर लोकांक तो पळोवपाक मेळचो हाच्या खातीर गिरी सत्तरीच्या विवेकानंद पर्यावरण जागृती फौजेन कारवी पुष्पोत्सव आयोजित केला ह्या कारवीच्या झुडपाचे जे फुलप असा हे दर सात वर्षा पुराय झाल्या उपरांत आठव्या वर्षा जाता आणि जे ही फुला फुलता त्यांना सैमाचो एक चमत्कार पळपूक मेटा तरातांचे कृमी किटक हांच्या खातीर का कारवी जशी महत्वाची आसा तशीच ती गवेरड्याचे खाद्य उपरांत जेन्ना ही कारवी तिच्यो मरतात त्यांना तिचं त्यो जो, जो रित्या पशुपालक समाज जंगल निवासी समाज आपणाल्या झोपड्यांक वापर करतालो इतलेच कित्याक की तुळशीच्या भितर जे रोप राखण करपाक या कारवीच्या काठ्यांचा उपयोग करतात त्याचपरी कारवीचे जे म्हणजे फुलान ते खावपा खातीर मोवारे मोठ्या प्रमाणात येतात आणि पळोवपाक मेळटा गुडगाच्या आणि हेर रानातल्या झाडांचेर म्हची पोळी हो सगळो सैमाचो आविष्कार चोरल्या घाटां सध्या सुरू असा सैम खातीर पर्यावरणाचो आस्वाद खातीर आमी तितल्याच पद्दतीन जर शिस्तीन आनी आत्मीयतेन प्रयत्न केले जाल्यार म्हाका दिसता की खऱ्यांनीच आमच्या या गोंयच्या सैमाची राखण करपाच्या नजरेतल्यान आमकां तातूंतल्यान प्रेरणा मिळतली हातून मातू दुबाना।